नमस्कार. ट्रॅक्टर अनुदान योजना दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, तुम्ही घेतला का नाही लाभ? तंत्रज्ञानाच्या विकासाबरोबरच शेती क्षेत्राचाही विकास झाला आणि या आधुनिक शेतीमध्ये अनेक तांत्रिक प्रकारची उपकरणे उपलब्ध आहेत. मात्र सर्वच शेतकरी त्यांच्या भावामुळे खरेदी करू शकत नाहीत. त्यामुळे शासन शेतकऱ्यांना नवीन ट्रॅक्टर अनुदान देऊन ते खरेदी करण्यासाठी मदत करते. हे शेतकऱ्यांना योग्य ट्रॅक्टर खरेदी करण्यास अनुमती देते. शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर योजनेच्या मदतीने ते कमीत कमी इनपुटसह सहजपणे उच्च उत्पन्न मिळवू शकतात. ट्रॅक्टर अनुदान योजना काय आहे? ट्रॅक्टर अनुदान योजना केंद्र सरकार किंवा राज्य सरकारद्वारे सुरू केली जाते. ट्रॅक्टरसाठी सबसिडी हे सरकारी पेमेंट आहे, जे अप्रत्यक्ष किंवा थेट शेतकऱ्यांना दिले जाऊ शकते. हे एक प्रकारचे लक्षित कर कमी किंवा रोख असू शकते. तसेच ट्रॅक्टरसाठी कृषी अनुदान हे सरकारद्वारे तृतीय पक्षांना पैसे हस्तांतरण आहे. अनुदानाच्या ट्रॅक्टरला परिणाम, कृषी उपकरणाच्या किमती घसरल्या. सरकारने दोन हजार तेरामध्ये डी बी टी कृषी योजनेची स्थापना केली, जेणेकरून ट्रॅक्टर सरकारी अनुदानाचे हस्तांतरण सुलभ आणि सरळ व्हावे. डी बी टी कृषी योजनेत दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांना थेट पैसे हस्तांतरित करण्याची स्पष्ट रचना आहे. हस्तांतरण प्रक्रिया एन पी सी आयच्या आधार पेमेंट ब्रिजच्या मदतीने पूर्ण केली जाते आणि C P S S M S वेबसाईटवर डी बी टी धोरण आणि योजनेबद्दल सर्व माहिती आहे. शेतकरी ट्रॅक्टर अनुदानाचे फायदे. सबसिडी ट्रॅक्टरमुळे सामाजिक कार्यक्षमता वाढण्यास मदत होते. तसेच सरकारी ट्रॅक्टर योजना नकारात्मक बाह्यता कमी करते. तुम्ही ट्रॅक्टर खरेदी अनुदानासह कमी किमतीत तुमच्या आवडीचा ट्रॅक्टर खरेदी करू शकता. केंद्र आणि राज्य सरकार एकत्रितपणे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर अनुदान देतात. ट्रॅक्टर अनुदान योजना दोन हजार पंचवीसचे फायदे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत. शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी एक पॉईंट पंचवीस लाख रुपयांचे अनुदान दिले जाते. कार्यप्रदर्शन सुधारणा. ट्रॅक्टरच्या वापरामुळे शेतकऱ्यांची नांगरणी, पेरणी आणि इतर कामे जलद आणि सुकर होतात. शारीरिक श्रम कमी करणे. ट्रॅक्टर वापरामुळे शेतकऱ्यांच्या शारीरिक श्रमात मोठ्या प्रमाणात घट होईल. आधुनिक शेती उपकरणांचा वापर. यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक उपकरणांचा वापर करून आर्थिक उत्पन्न मिळवता येईल. ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्यांना पुढील कागदपत्रांची आवश्यकता आहे. आधार कार्ड. अर्जदाराचे आधार कार्ड अनिवार्य आहे. रहिवासी दाखला. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा लागेल. Ration card. Ration card हे अर्जदाराच्या कुटुंबाचे ओळखपत्र म्हणून कार्य करते. सात बारा आणि आठ ए. शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनीचे सात बारा आणि आठ ए दाखल करणे आवश्यक आहे. जातीचा दाखला.
जाती प्रमाणपत्र आवश्यक असू शकते, विशेषतः आरक्षित वर्गांसाठी. पासपोर्ट साईज फोटो, अर्जदाराच्या दोन passport size photo. Email I D, अर्ज करण्यासाठी एक वैध ईमेल I D आवश्यक आहे. मोबाईल नंबर, अर्जदाराचा मोबाईल नंबर अद्ययावत असावा लागेल. स्वयंघोषित प्रतिज्ञापत्र, शेतकऱ्याला स्वतःची प्रतिज्ञापत्र दाखवावी लागेल. पात्रता फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. अर्जदारांनी केंद्र सरकार किंवा राज्य सरकारकडून पूर्वी ट्रॅक्टरसाठी अनुदान घेतलेले नसावे. योजनेचा लाभ एकच कुटुंबातील एकच सदस्य घेऊ शकतो. शेतकऱ्याच्या जमिनीवर सात बारा आणि आठ ए असावे लागेल. अनुदानाचे स्वरूप, ट्रॅक्टरच्या क्षमतेनुसार अनुदानाचे प्रमाण खालीलप्रमाणे आहे. आठ एच पी ते वीस एच पी चाळीस टक्के अनुदान रुपये पंच्याहत्तर हजार. वीस एच पी ते चाळीस एच पी पंचेचाळीस टक्के अनुदान एक लाख रुपये. चाळीस एच पी ते सत्तर एच पी पन्नास टक्के अनुदान एक पॉईंट पंचवीस लाख रुपये. ट्रॅक्टर अनुदान योजनेचे प्रकार. सरकार शेतकऱ्यांना थेट रोख सबसिडी आणि अप्रत्यक्ष सबसिडी देते. सरकार शेतकऱ्यांना थेट रोख अनुदानात आर्थिक मदत करते आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना हे याचे सर्वात ठळक उदाहरण आहे. केंद्र सरकार दरवर्षी या योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये वर्ग करते. अप्रत्यक्ष अनुदानात सरकार शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, शेती अवजारे, हार्वेस्टर सबसिडी, सोलर पंप इत्यादीवर कमी खर्चात अनुदान देते. ट्रॅक्टरसाठी अनुदान हे शेतकरी समाजाच्या कल्याणाचे उद्दिष्ट आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. अधिकृत वेबसाईटवर जाऊन नवीन नोंदणी करा. अर्जदार सर्व मा आवश्यक माहिती भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. युजर नेम व पासवर्ड प्राप्त करा आणि लॉग इन करा. अर्ज सबमिट करा आणि योजनेचा लाभ मिळवा. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया. आपल्या जिल्ह्यातील कृषी विभाग कार्यालयात जा, अर्ज प्राप्त करा आणि आवश्यक कागदपत्रांसह अर्ज भरा. अर्ज अधिकाऱ्यांकडे जमा करा आणि पोचपावती मिळवा. निष्कर्ष. ट्रॅक्टर अनुदान योजना दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि उपयुक्त योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने अधिक कार्यक्षम बनवता येईल. या योजनेचा लाभ घेणारे शेतकरी आपल्या कामामध्ये अधिक जलद गती आणू शकतात आणि शेतीचा व्यवसाय फायदेशीर बनवू शकतात. धन्यवाद.